तर होळी हा सणाविषयी सांगायचे म्हटले, होळी हा रंगांचा सण. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. होळिका माता आणि भक्त प्रल्हादांच्या कथेतून आपल्याला हा संदेश मिळतो की वाईटावर चांगल्याचा विजय हा नक्कीच होतो. म्हणून आपल्या आयुष्यात घडलेल्या वाईट गोष्टींचा जाळून नाश करूया आणि आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी आणण्याचा प्रयत्न करूया. तर होळी आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. रंग प्रेमाचा रंग स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. रंग प्रेमाचा रंग स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे. अनेक आहे कथा पुराणे, तया नव्या कल्पना जोडून घे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. होळी संग नाचत गातू, ज्वलन लाकडांचे सोडून दे. निसर्ग आपला अनेक रंगी, चारी दिशाने बहरू दे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. रंग प्रेमाचा रंग स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे. प्रगतीचा हा खेळ कशाला, निसर्गाचे निसर्गाला दोन्ही हातांनी परत दे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. विश्व हे आपले सुंदर सारे, सुंदर राखुनी मनी निश्चित घे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. रंग प्रेमाचा रंग स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे. विश्व हे आपले सुंदर सारे, सुंदर राखू मनी निश्चित घे. आली होळी रंगरंगांची, मनामनात बहरू दे. रंग प्रेमाचा रंग स्नेहाचा, गुलाल शांतीचा उधळू दे. धन्यवाद.